जवळच्या माणसांना आधी खड्ड्यात घालायचं.
फुसकी बॉम्ब सारखं इनडायरेक्टली बोलायचं नाही या घरात, तोंडावर बोलून दाखवायचा दम असेल तर.
कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या ना ते तुम्ही ठरवताय. आता टीम कुठे आहे?
स्वतःचं डोकं थोडं वापरा आणि नीट बोला ना, तळात ना मळात तुमचं तर हे सिच्युएशन आहे.
रोडवरती आहे. तुमच्यातल्या एकाला तुम्हीच काढणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचे बोल मराठी या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. बिग बॉसच्या घरात मागील काही दिवसापासून चांगलीच फटकेबाजी सुरू आहे. संग्रामच्या वाईल्ड कार्ड एंट्रीपासून बिग बॉसच्या घरातील वातावरण बदललेलं दिसतंय. संग्रामने एंट्री करताच अरबाज आणि निक्कीशी भांडण केली. अशातच आता पुन्हा निक्की आणि संग्राममध्ये वाद झाल्याचं पाहायला दिसतंय. नुकताच बिग बॉसचा नवीन प्रोमो रिलीज झालाय. या प्रोमोमध्ये निक्की आणि संग्राम यांच्यात चांगलाच राडा पाहायला मिळतोय. बिग बॉसच्या घरामध्ये सोफ्यावर निक्की, अरबाज आणि दुसऱ्या बाजूला सूरज, संग्राम, अभिजित आणि अंकिता बसलेले दिसत आहेत. दरम्यान त्यांच्यात कल्ला सुरू आहे. यावेळी संग्राम निक्की आणि अरबाजकडे बघून बोलतो, जवळच्या माणसांना खड्ड्यात घालायचं. यावर निक्कीला राग येतो. ती बोलते की फुसक्या बॉम्बसारखं घरात बोलायचं नाही, दम असेल तर डायरेक्ट तोंडावर बोलून दाखवायचं. पुढे संग्राम निक्कीला बोलतो की कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या ते तुम्ही ठरवताय, स्वतःचं डोकं वापरा आणि नीट बोला, ना तळ्यात ना ना मळ्यात. तुमची अशी परिस्थिती आहे की हे सर्व ऐकून संग्राम म्हणतो, तुमच्यातील एकाला तुम्हीच घराबाहेर काढणार आहात. दरम्यान या सगळ्या गोंधळात आता नवीन एपिसोडमध्ये कोण घराबाहेर जाणार हे पाहणं कौतुकाचं असेल. मागील आठवड्यापासून बिग बॉसच्या घरात आर्याने निक्कीच्या कानसालीत लगावण्याने तिच्या घराबाहेर जावं लागलं होतं. त्यामुळे आता आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला कोणता राडा नवीन होतोय बिग बॉसमध्ये हे पाहायला.